पुरंदर, राजगड, तोरणा, लोहगड, विसापूर, तुंग असं प्रचंड मुलूक ज्या गडावरून दिसतो तो म्हणजे आपला गड आला आणि सिंह गेला असा सिंहगड. आधी लगीन कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे म्हणणारे आपले शूरवीर तानाजी मालुसरे यांनी जिंकून दिलेला गड म्हणजेच सिंहगड, जिथे आज आपण भेट द्यायला आलोय, जणू आपण तिथे नमन करायला आलोय, त्याचाच हा नकाशा. या नकाशावर बहुधा सगळी माहिती दिलेली आहे की गडावर कुठल्या भागाला काय पाहण्यासारखं आहे. आपण ज्या प्रवेशद्वारातून प्रवेश करतोय तो आहे पुणे दरवाजा. हेच समोर समोर असे तीन दरवाजे आहे जे अजूनही पुणे दरवाजा नावानेच ओळखले जातात. आम्ही आलोय अगदी पावसाच्याच वेळेत, पावसाच्या सीझनमध्ये, कारण आम्हाला तेव्हाच पाहायचं होता the best time vis to visit this place. हे असं मेन्शन पण आहे की तुम्ही जून ते सप्टेंबर या वेळेत जावं. सो आम्ही त्या वेळेत आलोय. मागच्या ब्लॉगमध्ये आपण रायरेश्वर पाहिलं, आता आपण सिंहगड पाहतोय. हे सगळ्यात सुरुवातीला जे आपल्याला दिसतंय हे आहे दारूचे कोठार. दरवाजातून आत आल्यावर उजवीकडे जी दगडी इमारत दिसते तेच दारूचे कोठार. हे अकरा सप्टेंबर सतराशे एक्कावन्न मध्ये या कोठारावर वीज पडली आहे. या अपघातात गडावरील त्यावेळेसचे फडणीसांचे घर उद्ध्वस्त होऊन घरातील सर्व माणसं मरण पावली. पुढे आपण जातोय घोड्याची पागा म्हणून इथे नाव दिलेलं आहे. तिथे पूर्वीच्या काळी म्हणजेच shivaji maharaj काळात इथे घोड्याला जसं आता आपण तबेला म्हणतो किंवा त्यांचे राहण्याचे ठिकाण, तर सगळे सैनिक आपले घोडे जे आहे इथे बांधायचे, त्यांना इथे चारा पाणी सगळं काय राहायचं. आता ही अवस्था अगदी वाईट गेली आहे, पण तरीही जसाच तसं हा मनोरा उभा आहे आपल्यासाठी पाहायला, हेच आपले सौभाग्य. आता पुढे या फलकावर लिहिण्याप्रमाणे जायचा मार्ग आहे स्वयंरोजगार कुटीकडे, दूरदर्शन मनोऱ्याकडे आणि कल्याण दरवाजाकडे. आता आपण पुढे जाऊ. इकडनं हे तीन मार्ग चालले, ते कल्याण दरवाजाकडे, देवटाका, तानाजी कडा, एक नरवीर तानाजी मालुसरे समाधीकडे. आपण पहिलं तानाजी यां कडाकडे जाऊ आणि यांची समाधीचं दर्शन घेऊ. पुढे आपण जातोय कोंढणेश्वर मंदिराकडे.
पायऱ्या आहेत या तिथल्या. कोंढाणेश्वर मंदिर आलेलं आहे. हे मंदिर शंकराचे असून ते यादवांचे कुलदैवत होते. आत एक पिंडी व साप असणारे हे मंदिर यादवकालीन आहे. आपण इथे नमस्कार करू आणि पुढे जाऊ. अगदी निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि पूर्ण धुक्याची चादर पसरली आहे चहू बाजूला. आपण आता पुढे जाऊ आणि आपण पोहोचूया तानाजी मालुसरेंच्या स्मारकांकडे. आपले पावलं आता समाधीकडे आले आहेत. सुभेदार तानाजींचे स्मारक इथे आहे. अमृतेश्वराच्या मागच्या बाजूने वर गेल्यावर डाव्या बाजूस सुप्रसिद्ध सुभेदार तानाजींचे स्मारक दिसते. सुभेदार तानाजी स्मारक समितीच्या वतीने हे बांधण्यात आले आहे. नवमी दिनांक चार फरवरी सोळाशे बहात्तर या दिवशी झालेल्या लढाईत तानाजी मारले गेले. दरवर्षी माघ नवमीस येथे मंडळातर्फे सुभेदार तानाजींचे स्मृतिदिन साजरा केला जातो. स्मारक आणि समाधी या ठिकाणी आहे, पण यांचा हात जो कापण्यात आला होता तो कल्याण दरवाजाच्या त्या बाजूला आहे. इथे यांना नमन करू आणि पुढे जाऊ. अर्धा राहिलेला नकाशा हा इथे आहे. इकडनं वरती आल्यावर असं विसरायला होतं की कुठनं कुठे जायचं आहे, म्हणून यांनी प्रत्येक ठिकाणी फलक लावले आहेत ज्याच्यातून आपल्याला कळेल की आता इकडनं जायचं आहे, आता इकडनं पळायचं आहे, इकडनं पुढे पाहायचं आहे, काय पाहायचं आहे ते पाहत पाहत आपण पुढे जाऊ. आणि आता पुढे आपल्याला श्री अमृतेश्वर भैरव मंदिर दिसतंय. कोंढाणेश्वर मंदिरापासून पुढे आलोय आपण, तिथेच डावीकडे हे मंदिर आहे. भैरव हे कोळ्यांचे दैवत आहे. यादवांच्या आधी या गडावर कोळ्यांची वस्ती होती. मंदिरात भैरव व भैरवी असे दोन मूर्ती दिसतात. आता पुढे खुला रंगमंच आणि कलावंतींची बुरुज आहे, पण आता जे वातावरण एकदम ढगाळ आणि असं फॉगी असल्यामुळे आपल्याला पुढचं काय दिसणार नाही. पण आता आपण पुढे जाऊ आणि बघू. इकडे एम टी डी सीचे रिसॉर्ट आहे, तिथे आपण जाऊ. हेच आहे ते रिसॉर्ट. आपण इथे येऊन राहू शकतो, खाणं पिणं करू शकतो, पण खाण्याची उत्तमोत्तम सोय आपण दुसरीकडे केली आहे, आपण तिथे जाऊ. राजाराम महाराजांचे समाधीस्थान येथे आहे, हे आपण पाहू.
आता आम्ही आलोय.
राजस्थानी पद्धतीची रंगीत देवळासारखी जी घुमटी दिसते ती छत्रपती राजाराम महाराज यांची समाधी. मोगली फौजला सतत अकरा वर्ष टक्कर देणाऱ्या राजाराम महाराजांचे वयाच्या अवघ्या तीसव्या वर्षी शनिवार दिनांक तीस मार्च इसवी सन सतराशे या दिवशी सिंहगडावर निधन झाले.
पुढे आता आहे टिळक बंगला. रामलाल नंदराम नाईक यांच्याकडून खरेदी केलेल्या जागेवरच्या ह्या बंगल्यात बाळ गंगाधर टिळक येत असत. एकोणीसशे पंधरा साली महात्मा गांधी व लोकमान्य टिळक यांची भेट ह्याच बंगल्यात झाली. आता बघू थोडीशी पोटापाण्याची व्यवस्था, ती आम्हाला इथेच झाली आहे. म्हणजे आपण गड चढताना आम्हाला पहिलेच या दादांनी थांबवून विचारलेलं की खाण्यापिण्याची काय सुविधा असेल ती आमच्याकडून तुम्ही घ्या. त्यांनी नाव सांगितलं, त्यांचं नाव किशोर ढाबा. आता आपण यांच्याकडून ऐकून घेऊया.
कार आता आमचे बघा पूर्वज करत होते तेव्हा चाराने आठाने, चाराने आठाने आठवतात का तुम्हाला?
आहे तुमचं? हा, ते छोटे छोटे कॉईन.
हा, हो, तेव्हापासनं आपलं हे पिठलं भाकरीचा व्यवसाय आहे. तेव्हापासून आम्ही ह्या म्हणजे जोपासतो. आता माझी सिव्हिल इंजिनिअरिंग कंप्लीट आहे, तरी पण मी हा व्यवसाय करतो, कारण की आमचा पिढ्यानपिढ्या चालत आलेला व्यवसाय हा.
चांगलं असायला पाहिजे.
<chuckles>
तर तुमचं नाव आणि नंबर सांगा ना.
माझं नाव अजय रंगनाथ वाघमारे. आपल्या इथे सिंहगडावरती शॉप आहे, किशोर ढाबा नावाने. तुम्ही कधीही वरती सिंहगडावरती आला, आपल्याकडे मोठ्या मोठ्या ऑर्डर्स पण घेतो आपण. जर खालीच खाली जरी तुमचे वेडिंगचं काय असेल किंवा काय कोणते पार्टी असेल तरी पण आपण पिठलं भाकरी हा आपला महाराष्ट्रीयन फूड आहे.
हा हा
हा महाराष्ट्रीयन फूड बरेच लोकांना आपण म्हणजे कसं आता बाहेरचे पार्टी वगैरे किंवा हे म्हणलं तर बाहेरचे वेगवेगळे फूड ठेवतात, पण खूप काही लोक आमच्या ओळखीचे असे आहेत की जी पिठलं भाकरी आवर्जून ठेवतात.
हा हा.
असं त्याचे पण आपण हे घेतो. आपला contact number eight six six eight three five triple one four.
बर, नक्की आम्ही येऊ आणि आमच्या सगळ्यांना सांगू की तुम्ही या इथे आणि खा.
हो हो, नक्की सांगा. चव कशी वाटली तुम्हाला?
मस्त चव आहे, मस्त चव आहे आम्हाला, कारण आम्ही विदर्भातले आहे, नागपुरातले.
या. हम्म हम्म हम्म.
आम्हाला असं कधी कधी होतं ना गुळचट आणि पानचट वाटतं, तसं नाही, मस्त तिखट वाटलं, छान होतं.
हो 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 हो. या आपल्या तिन्ही भाज्यांची टेस्ट घ्या. आपली थाळी फक्त वन सिक्स्टी रुपीजला एक असते. त्यात पिठलं, वांग्याचं भरीत, मटकीची उसळ, इंद्रायणीचा राईस आणि दोन ज्वारीच्या भाकरी, ठेचा, चटणी, पापड, सॅलेड असतं.
मस्त. मस्त, thank you.
<chuckles> Welcome.
ह्या दादांचं कौतुक केलं तितकं कमी. त्यांनी म्हटलेलं गोष्ट खरं आहे, आपली परंपरा आपण नाही जपणार तर कोण जपणार. त्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंग केलंय तरीही ती त्यांची परंपरा जपायला, आपली संस्कृती तशीच उभी ठेवायला म्हणून आजही ते हे व्यवसाय करतात, ज्यात आपल्याला ते भाजी भाकरी खायला देतात आणि उत्तम उत्तम सोय करतात. कसंही का होईना पण परंपरा राखायची हे त्यांच्याकडनं शिकायला पाहिजे. असाच हा आपला सिंहगडावरचा जो व्लॉग होता हा इथेच मी संपवते आणि तुम्ही अशाच व्लॉग्स करता लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. नेक्स्ट एपिसोडसाठी रेडी राहा.